Hello friends, welcome back to our channel Little Chef and Mom. कणीस सोलून मी पातेल्यामध्ये त्याला बॉईल करायला टाकते आणि साईड बाय कुलच्याची तयारी करते. कुलच्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. एक ग्लास भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आता घरीच करतोय म्हटल्यानंतर मी मैद्याच्या ऐवजी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पिठी साखर 1 चमचा घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा दही, 1 चमचा साजूक तूप आणि 1 चमचा इनो घेतलेला आहे. आणि मळण्यासाठी इथं गरम पाणी वापरलेलं आहे. इनोवरती गरम पाणी टाकलं म्हणजे तो ॲक्टिवेट झाला व्यवस्थित आणि मग त्याला मळून घेतला. तर मळताना आपण रेग्युलर पोळीसाठी जसं मळतो तशीच कणिक मी मळलेली आहे. घट्ट पातळ काही वेगळं केलेलं नाही आहे. रेग्युलर पोळीसारखी कणिक मळून घेतली आणि तेलाचं ब्रश करून परत एकदा थोडंसं मळून घ्यायचं आणि झाकण ठेवून रेस्टवर ठेवलेलं आहे. आता मी येथे अर्धा तास वगैरे रेस्टवर ठेवलं असेल, कमीत कमी 20-25 मिनिट तरी ठेवावंच लागतं. आता एक कटोरा घेऊन त्याच्यामध्ये पनीर किसायला घेतलेलं आहे. पनीर एवढंच होतं माझ्याकडे, त्याच्यामुळं मग म्हटलं पुरतं की नाही म्हणून मी कॉर्न घालायचं नंतर ठरवलं. खरं तर नुसतं पनीर पण घेतलं तरी चालेल. आता व्यवस्थित पनीर किसून झाल्याच्या नंतर इथं मी एक कांदा घेते, तो बारीक कट करून घेते. आणि घरामध्ये जास्त काही नव्हतं, सिमला मिरची होती एक फक्त, बाकी आपल्या आवडीप्रमाणे आपण त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स ॲड करू शकतो. तर सिमला मिरची पण मी बारीक कट करून घेते. आता kulcha आपण हॉटेलसारखाच अगदी सेम टू सेम नाही करत आहे, आपण घरी करतो म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार बदल करायचा. आणि कोथिंबीर होती तर ती बारीक कट करून घेतलेली आहे. सगळं काही पनीरमध्ये मिक्स करून घ्यायचं. तो एवढं होईपर्यंत आता कॉर्न पण बॉईल झालेत व्यवस्थित. तर त्याला सुरीच्या मदतीनेच मी थोडेसे कट्स मारून घेते आणि कापून घेते. गरम होते ते, त्याच्यामुळे जरा मी सोलायच्या भानगडीत वगैरे ते पडले नाही, डायरेक्ट सुरीने कट करून घेतलं, फटाफट होतं असं. कवळे कणसं होते त्यामुळे ते कापायला मला जास्त काही त्रास झाला नाही आणि व्यवस्थित बॉईल झाले होते. कुकरला कधी कधी ते ओव्हरकुक होतात. साईडला मी थोडीशी कलोंजी काढून ठेवली आहे, मला पुढं ती वापरायची आहे. तर हे कॉर्न पण मी याच्यामध्ये मिक्स करते पनीरच्या सारणामध्ये. आणि मसाले काय टाकू खरं तर मला प्रश्न पडत होता, पण म्हटलं थोडंसं तिखट मिरी पूड आणि चिली फ्लेक्सच्या मदतीने तिखट करायचं हे. आणि जिरेची पूड होती ती टाकली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं टेस्ट करून पाहिलं, थोडंसं आणखीन चटपटीत करावं असं मला वाटलं, त्याच्यामुळे मग मी त्याच्यामध्ये थोडासा चाट मसाला टाकला, एक चीज क्यूब किसून टाकलं आणि आपल्या लोणच्याचा जो खार असतो साईडचा, कुठलंही लोणचं, तर इथं कैरीच्या लोणच्याचा खार मी टाकलेला आहे 1 चमचा. आणि मग पुन्हा मिक्स करून टेस्ट पाहिली तर एक नंबर चटपटीत अशी चव झाली होती. आता हे सारण परफेक्ट झाल्यामुळे मी कुलचे लाटायला घेतले. आता अर्धा तास झालेला आहे, तर लाटायच्या पूर्वी आपण थोडंसं त्याला मऊ करून घ्यायचे कणकेला. ते डिवाईड करून घेतलं मी. आता छोटे छोटे अगदी हॉटेलसारखे कुलचे नाही करत बसले, मोठे मोठे पराठ्यांसारखेच केले, कारण की एकतर लेट पण झालं होतं संध्याकाळी आणि भाजी पोळीचा कंटाळा आला म्हणून मग ऑप्शन म्हणून म्हटलं कुलचे करावेत.
आता लाटताना रेग्युलर आपण कुठलेही पराठे करतो त्या पद्धतीने मध्ये सारण भरून त्याला व्यवस्थित सगळीकडनं पॅक करून पराठा लाटल्यासारखाच kulcha लाटायचा आहे. सारण व्यवस्थित भरून झाल्याच्या नंतर त्याच्यावरती मी कलोंजी टाकली आहे, थोडेसे काळे तीळ टाकले आणि कोथिंबीर टाकली आहे आणि हलक्या हाताने आता हे लाटून घेते. लाटताना पीठ मी खालच्या साईडने टाकले, वरतून जास्त पीठ नाही लावलं आणि व्यवस्थित जाडसर असं आपण रेग्युलर kulcha जसं हॉटेलमध्ये असतो किंवा रेडीमेड kulcha बेस मिळतात बघा, ते तर खूपच जाड असतात, तर तेवढं जाड काही मी नाही ठेवत बसले. याला थोडंसं जाड असं पराठ्यासारखं करून मी तव्यावरती टाकले. साईडने थोडंसं पाण्याचा हपका दिला आणि मग झाकण ठेवलं. असं केलं ना की वरती असं खूप कोरडं कोरडं नाही kulcha राहत. व्यवस्थित एक साईड शेकून झाल्याच्या नंतर पलटायच्या अगोदर मी त्याच्यावरती थोडंसं बटर टाकलेलं आहे आणि मस्त मग दोन्ही साईडने शेकून खाली काढून घ्यायचं. बघू शकता तुम्ही सगळेच कुलचे असे मस्त झालेले आहेत. कलर वगैरे पण छान आलेला आहे आणि सगळं स्टफिंग व्यवस्थित कडेपर्यंत भरलं गेलेलं आहे. मळताना तूप टाकल्यामुळं वरची पारी अगदी खुसखुशीत होते आणि आतलं स्टफिंग पण व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड झाल्यामुळं तुम्हाला दाखवते मी. बघा वरती लगेच असा पापुद्रा सुटतो आणि छान खुसखुशीत असे हे कुलचे होतात आणि कलोंजी वगैरे लावल्यामुळं ते दिसत आहेत पण छान. बघा सारण व्यवस्थित सगळीकडे एकसारखं आहे आणि मोडतानाच तुम्हाला कळत असेल की तो गरम आहे खरं तर तो खूप, पण अगदी असं खुसखुशीत आणि त्याची पारी सुटली आहे वरती. तर स्टफिंग अगदी छान झालेलं आहे, शेवटपर्यंत गेलेलं आहे कडेपर्यंत अगदी. मस्त हेल्दी आहे, सगळंच आहे आतमध्ये, पनीर आहे, कॉर्न आहे, मसाले आहेत, त्याच्यामुळं भाजी नसली तरी चालते याच्याबरोबर ती खायला. प्राज्ञूने तर तसाच खाल्ला पिझ्झासारखा कट करून. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you very much for watching.